नमस्कार. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी महावितरण अंतर्गत इथे पाहू शकता की ज्युनियर असिस्टंट या पदाकरता जवळपास 468 पदांसाठी नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून या संदर्भात सविस्तर माहिती घेऊया. तर यामध्ये जवळपास 468 पदे आहेत. SC category 72, ST 47, VJA category 14 पदे, NTB 7 पदे, NTC 18, NTD 17, SBC 4, OBC 116, EWS अंतर्गत 71 पदे, ओपन कॅटेगरी 102 पदे. अशा प्रकारे 168 पदांसाठी भरती प्रक्रिया असून संपूर्ण PDF फाईलमध्ये या पदांचा तपशील पाहून घ्यायचा आहे. तर यामध्ये दिव्यांग उमेदवारांसाठी 25 जागा आहेत आणि अनाथ कॅटेगरीसाठी 5 जागा आहेत. तर यामध्ये पाहू शकता की येथे पे ग्रुप असणार आहे 3 आणि वयोमर्यादेमध्ये 30 वर्ष वयोगटापर्यंत अर्ज करू शकतात. तर यामध्ये पाहू शकता की अप्पर एज लिमिट यामध्ये 5 वर्ष EWS candidate असतील तर त्यांना सवलत असेल. त्यानंतर माजी सैनिकांना 45 वर्ष वयोगटापर्यंत सवलत असेल. त्यानंतर स्पोर्ट्स पर्सन असाल तर 5 वर्ष सवलत असेल. त्यानंतर डिझॅबिलिटी असेल तर 45 वर्ष वयोगट मर्यादा आहे. अनाथ प्रवर्गाकरता 5 वर्ष. त्यानंतर पाहू शकता की 2 वर्ष. तर यामध्ये अप्पर एज लिमिट जर असेल तर अशा सर्व कॅन्डिडेटना 2 वर्षापर्यंत सवलत असेल. त्यानंतर पाहू शकता की अप्पर एज लिमिट डिपार्टमेंटल जर कॅन्डिडेट असतील तर 57 वर्ष वयोगट एवढी मर्यादा असेल. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. PDF फाईलमध्ये पाहून घ्यायची आहे. तर येथे एज्युकेशन क्वालिफिकेशन म्हणजे शैक्षणिक पात्रता देण्यात आली आहे. BCom, BMS, BBA with MSCIT certificate तुमच्याकडे असलं पाहिजे, अनुभवाची गरज नाही. तर अशा प्रकारे शैक्षणिक पात्रता धारण करणारे उमेदवार अर्ज करू शकतात. तर लक्षात घ्या, येथे तुम्हाला MSCIT certificate भरती प्रक्रियेच्या वेळी नसलं तरी चालणार आहे आणि नंतर देखील तुम्ही 3 महिन्याच्या कालावधीमध्ये अपलोड करू शकता किंवा डॉक्युमेंट सादर करायचा आहे. तर अशा प्रकारे येथे मानधन देण्यात आलं आहे. पहिल्या वर्षाकरता 19,000 रुपये, दुसऱ्या वर्षाकरता 20,000 रुपये, तिसऱ्या वर्षाकरता 21,000 रुपये अशा प्रकारे ते मानधन दिलं जाणार आहे. त्यानंतर पाहू शकता की रिझर्वेशन देखील येथे देण्यात आलं आहे. संपूर्ण PDF फाईलमध्ये पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या की PW candidate यांची देखील डिटेल्स देण्यात आले आहे. तसेच येथे पाहू शकता की सरच्या भरती प्रक्रियेकरता जी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे त्याचे शेड्यूल देण्यात आलं आहे. तर यामध्ये एकूण 150 गुणांची परीक्षा, 130 प्रश्न असणार आहेत आणि 120 मिनिटांचा कालावधी असणार आहे. तर यामध्ये टेस्ट ऑफ प्रोफेशनल नॉलेज 110 गुणांसाठी 50 प्रश्न असतील. टेस्ट ऑफ जनरल नॉलेज तर यामध्ये टेस्ट ऑफ रिझनिंग 40 प्रश्न 20 गुणांसाठी, टेस्ट क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड यामध्ये 20 प्रश्न 10 गुणांसाठी, टेस्ट ऑफ मराठी लँग्वेज तर यामध्ये मराठी भाषेकरता 20 प्रश्न असणार आहेत 10 गुणांकरता. तर अशा प्रकारे 150 प्रश्नांसाठी 130 प्रश्नांची परीक्षा घेतली जाणार आहे. तर लक्षात घ्या, सदरच्या भरती प्रक्रियेमध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. 1/4 मार्क प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराकरता कट केले जाणार आहेत. लक्षात घ्या, सदरची भरती प्रक्रिया कॉन्ट्रॅक्ट बेसवरती असल्याने 3 वर्षाकरता ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर यामध्ये पाहू शकता की ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेला अजून सुरुवात झाली नाही आहे, फक्त जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर परीक्षा असणार आहे फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यामध्ये असणार आहे. तर यामध्ये ओपन कॅटेगरी आणि पाहू शकता की इतर ज्या अनरिझर्व कॅटेगरी आहे तर यांच्याकरता 500 रुपये शुल्क असेल आणि रिझर्व कॅटेगरी म्हणजे राखीव प्रवर्ग आणि अनाथ यासाठी 250 रुपये इतका शुल्क आकारला जाणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण डिटेल तुम्हाला पाहून घ्यायचे आहे आणि ऑनलाईन अर्ज उपलब्ध झाल्यानंतर सहज अर्ज कसा करायचा तर या संदर्भातला व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन फॉर्म, महत्त्वाच्या अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.